रामराम शेतकरी मित्रांनो, आत्ताची महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यामधून. मित्रांनो, यंदा उन्हाच्या तीव्रतेमुळे कांद्यावर काजळी येण्याचं प्रमाण सध्या दिसून येत आहे. तर मित्रांनो, नेमकी काय माहिती आहे सविस्तरपणे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. यामध्ये आपण जाणून घेणार आहोत नाशिक विभागामध्ये यावर्षी कांद्याची लागवड किती झालेली आहे, गेल्या दोन वर्षापूर्वी किती लागवड होती, यावर्षी लागवड किती आहे ते आपण पाहणार आहोत. तसेच उन्हाच्या तीव्रतेमुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना काय अडचण ही येत आहे ते आपण पाहणार आहोत. तसेच मित्रांनो, कांदा शास्त्रज्ञ या उन्हाच्या तीव्रतेमुळे नेमकं कांद्याला काय परिणाम होऊ शकतो, कांद्यावर त्यांचं नेमकं मत काय आहे तेही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. मित्रांनो, यंदा मार्चच्या मध्यापासून उन्हाची तीव्रता वाढली असून आठ वेळेस कमाल तापमान चाळीस अंश सेल्सिअसवर गेले आहे. त्यामुळे कांद्यावर काजळीचा प्रादुर्भाव आणि उष्णतेमुळे कांद्यातील पाणी कमी होणार असल्याने वजनातही घट राहणार आहे. त्यामुळे कांदा उत्पादकांना वाढत्या उष्णतेच्या या समस्येलाही सामोरे जावे लागणार आहे. यंदा उत्तर महाराष्ट्रासह पश्चिम महाराष्ट्रात कांदा लागवड मोठ्या प्रमाणात झाली आहे, तर मध्य प्रदेशातही रब्बी कांद्याची अधिक लागवड झाली आहे. मात्र यंदा मार्चच्या मध्यापासून उन्हाची तीव्रता वाढली आहे. कमाल तापमान सदोतीस ते बेचाळीस अंश सेल्सिअस दरम्यान राहिल्याने ते कांदा पिकासाठी नुकसानकारक ठरत आहे. उष्णतेमुळे कांद्यावरील पापुद्रा जळत असल्याने त्या ठिकाणी पांढरा डाग पडत आहे. परिणामी कांद्याला काजळी बुरशी लागत आहे. उष्णतेमुळे कांद्यातील पाणी कमी होत असल्याने वजनातही घट राहणार असल्याने उत्पादकांना यंदा या संकटाचा सामना हा करावा लागणार आहे. मित्रांनो, नाशिक विभागात कांद्याची लागवड आपण पाहूयात. लागवड हेक्टरमध्ये आहे. मित्रांनो, दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये दोन लाख छप्पन हजार आठशे सत्तेचाळीस हेक्टरवर कांद्याची लागवड नाशिक विभागामध्ये झालेली माहिती समोर येत आहे. तर मित्रांनो, हीच लागवड दोन हजार तेवीस चोवीसमध्ये दोन लाख अठ्ठेचाळीस हजार चारशे अठरा हेक्टरवर होती आणि ही लागवड दोन हजार बावीस तेवीसमध्ये जर पाहिली तर एक लाख सदुसष्ट हजार दोनशे शहाऐंशी हेक्टरमध्ये होती. म्हणजेच मित्रांनो, नाशिक विभागातील कांद्याची लागवड जर आपण पाहिली तर गेल्या वर्षीपेक्षा थोडीशी जास्त लागवड ही नाशिक विभागामध्ये आहे. मित्रांनो, तीव्र उन्हामुळे सध्या काय कांदा उत्पादकांना समस्या येत आहे पाहूयात. उन्हाची तीव्रता अधिक असल्याने मजूर मिळत नाहीत. काही मजूर कामाला आले तर ते आजारी पडत आहेत. उन्हामुळे कांदा पात जळून चालली आहे. कांद्याला पांढरे चट्टे पडत आहेत. उशिरा लागवड झालेल्या कांद्याला पाणी दिले तर अधिक उन्हामुळे ते खराब होत आहेत, अशी प्रतिक्रिया संदीप कोकाटे कांदा उत्पादक शेतकरी यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, तापमान जास्त असल्याने कांद्याची सूर्यजळ होत आहे. कांद्याचा वरचा पापुद्रा जळून त्या ठिकाणी पांढरा डाग हा पडत आहे. त्यामुळे कांद्याला काजळी लागून तो खराब होतो, तसेच वजनातही घट येते. उशिरा लागवड झालेल्या आणि एप्रिलमध्ये कांदा काढल्यानंतर त्याचा आकार हा कमी राहणार आहे, अशी माहिती डॉक्टर सतीश भोंडे कांदा शास्त्रज्ञ यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, आपल्याकडील कांद्याची परिस्थिती काय आहे, उन्हामुळे आपल्याकडे काय समस्या आलेल्या आहेत, आपल्याकडे कांद्याची जी काही साईज आहे कशी साईज झालेली आहे, उत्पादन कसं आहे, कमेंट बॉक्समध्ये आपण याची माहिती टाकायची आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.